LokshaktiTV one या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. प्रति अण्णा संगीतरत्न दत्ता महाडिक पूणेकर म्हणून ओळखले जाणारे व्यक्तिमत्व शाहीर तमाशा कलावंत सोंगाड्या रमेश खुडे यांचा शाल नारळ देऊन पारगाव मंगरूळ येथे संगीतरत्न दत्ता महाडिक पूणेकर लोकनाट्य तमाशा मंडळाच्या रंगमंचकावर मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शाहीर रमेश खुडे हे काठापूर ता आंबेगाव येथील रहिवासी असून संगीतरत्न दत्ता महाडिक पूणेकर यांच्यासोबत राहिले आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळाला. शाहीर रमेश खुडे काठापूरकर हे हुबेहूब संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांसारखे तमाशामध्ये काम करतात. गणगवळणपासून ते शिलकार आणि वग पवाडे सादर करतात, प्रेक्षकांची मनं जिंकतात. आज त्यांना पुरस्कार भेटल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन.
सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी महाडिक परिवार विनंती करतो आपण सर्वांनी या ठिकाणी.
पत्रकार निवृत्ती मंडलिक येथेच थांबतो.
बाबा या पुढे या.
धन्यवाद.
या चौरे सर या ठिकाणी चित्रीकरण करतायत. चौरे सरांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक तमाशा मंडळाची खऱ्या अर्थानं या ठिकाणी सेवा केलेली आहे आणि त्यांचा सन्मान शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी महाडिक परिवार विनंती करतो आपण सर्वांनी या ठिकाणी. बाबा या पुढे या. या चौरे सर या ठिकाणी चित्रीकरण करतायत. चौरे सरांचं देखील या ठिकाणी. त्यानंतर सौभाग्यवती मंदाताई खराडे यांनी देखील या तमाशा मंडळासाठी फार मोठं सहकार्य केलं आहे. मी आशा संजय महाडिक यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी पुढे यायचं आहे. आशा संजय महाडिक यांच्या शुभ हस्ते मंदाताई खराडे यांचा सन्मान होत आहे. रुपेश बेडे आहे का इथं? हा नाही का? बरं ठीक आहे, चला. आशा संजय महाडिक यांच्या शुभ हस्ते मंदाताईंचा सत्कार. मंदाताई एक मिनिट. अरे कोण आहे का? त्यानंतर सौभाग्यवती मंदाताई खराडे यांनी देखील या तमाशा मंडळासाठी फार मोठं सहकार्य केलं आहे. मी आशा संजय महाडिक यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी पुढे यायचं आहे. आशा संजय महाडिक यांच्या शुभ हस्ते मंदाताई खराडे यांचा सन्मान होत आहे. रुपेश बेडे आहे का इथं? हा नाही का? बरं ठीक आहे, चला. आशा संजय महाडिक यांच्या शुभ हस्ते मंदाताईंचा सत्कार. मंदाताई एक मिनिट. अरे कोण आहे का?
तुळजापुरात तुझ्याही माझी सासू हरवली, तुळजापुरात तुझ्याही माझी सासू हरवली, सासू हरवली तुझी सासू हरवली, सासू हरवली तुझी सासू हरवली, तुळजापुरात तुझ्याही माझी सासू हरवली.
तुळजापुरात तुझ्याही माझी सासू हरवली.
पडक्या माणसाच्या अंगावर जाती.
काय करीत होती काय?
काय झालं मला, मी सुधीतच नाही का काय मलाच कळणार.
तुला माझी माहिती सांगतोय ग.
असं झालंय काय?
असं ना. अरे बाबा, आम्ही अज्ञान गवळणी आहे, ज्ञानाची ना अजून आमची ओळख नाही.
तू सकाळपासून सुधीतच नाही.
आम्हाला समजेल अशा भाषेत सांगा तुम्ही कोण आणि कसे.
मग ऐक गोपिका.
याची बासरी लय मोठी नव्हती, उगा एवढी एवढी का.
खालून मग एवढी कशी असेल ग?
हे
आणि एकदा का कृष्णाने बासरी वाजवा सुरुवात केली का त्या बासरीला सजवलेलं सुद्धा होतं.
हा, सजवलेलं होत.
हम्म, साईडला झिरमाळ्या
कशाच्या ग?
रेशमाच्या.
हा रेशमाच्या, रेशमाच्या होत्या होत्या बरोबर.
आणि बासरीला वाजवा सुरुवात केली, कोंड कसं लुटून लुटून.
हा काय बोलते ग तू? ए म्हातारे,
आणि असा कृष्ण आम्ही पाहिला.
म्हणजे तुम्ही तो कृष्ण पाहिला. म्हातारे तुला माझी थोडक्या शब्दात माहिती सांगतो. प्रथम मुलीला हात जोडायला सांग.
हे पोरींनो, एका लाईन मध्ये उभ्या राहा पाहिजे आणि हात जोडा.
काय ग? जोडले जोडले
हात जोडले का? दोन्ही डोळे पण झाकायला सांग.
डोळे झाकायचे.
डोळे सुद्धा झाकायचे ग.
आज का मंगरुळ मध्ये त्याच्या ध्यानात येतंय का?
डोळे झाकायला सांग.
हे पोरींनो, दोन्ही डोळे सुद्धा झाका.
झाकले.
हात जोडले, दोन्ही डोळे पण झाकले.
जोडले.
म्हातारे मला सांग, करू का ग सुरुवात?
हा कर ना, त्या कोपऱ्यातून कर, म्हणजे माझ्यापर्यंत ढिला पडशील.
कशाला हे?
नाही नाही, तू असंच कर, कर आमच्या दुकानाचं शटरवर घाल वरणीत हात आणि कर चिवड्याचा सत्यानाश.
कशाला ग? माझी माहिती सांगायला म्हणतोय, ऐक.
सांगा.